नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते आहे थेट मुंबईतून. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. यासह महाराष्ट्रातील 25 ते 30 महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. ठाकरेंच्या बैठकीत झालाय सर्वात मोठा निर्णय. देवेंद्र फडणवीस यांच्यासह उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, बघूया एकत्र नेमकं काय घडलंय प्रकरण. बलात्कार शांततेत पार पडला. गृहमंत्री गृहराज्यमंत्र्यांच्या अकलेचे तारे. स्वारगेटच्या बलात्कारी आरोपी मोकाट आज मध्यरात्री पकडले गेल्याने सध्या गृहराज्यमंत्र्यांचं वक्तव्य चर्चेत. हमें मराठी नहीं आती म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा उद्धव ठाकरे. मराठी संपवायला निघालेल्यांना एकजूट दाखवा. मराठी भाषा गौरव दिनाचा मुंबईत दिमाखदार सोहळा. मोदींनी उद्घाटन केलेल्या उद्योजकांच्या परिषदेत ग्लोबल तमाशा. प्लेट खेचल्या, काउंटर फोडले, जेवणावर लोक अक्षरशः तुटून पडले. गुजरात मॉडेल. शिवसेनेच्या दणक्यानंतर गुजराती बोर्ड अखेर झाकला. मुंबईच्या चारकोपमधील चौकांच्या नामकरणात महापालिकेचा होता मराठी द्वेष. शिवसेना अन्नावटणीवरती. 10 मंत्र्यांच्या ओएसडीवरच बोळवण. फिक्सिंगमुळे पीए नाकारले. फडणवीसांचा अखेर चाबूक. शिंदे भाजपला धक्का. शिंदेंना पुन्हा धक्का. उद्योग मंत्र्यांना दूर ठेवून फडणवीसांचा दक्षिण कोरियाच्या कंपनीशी झाला करार. शिंदे गट मात्र नाममात्र. महापालिकेत 10 वर्षे कंत्राटी काम करणाऱ्यांची सेवा होणार कायम. हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल. मुंबई, ठाणे, नाशिक, नवी मुंबईसह सर्व महापालिकात होणार निर्णय लागू. 1400 पानांची आरोपपत्र न्यायालयात दाखल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, मारहाण, ॲट्रॉसिटी, खंडणी आणि हत्या प्रकरणाचा यामध्ये आहे समावेश. राज्यातील एसटी डेपोंचे सुरक्षा ऑडिट होणार. भंगार गाड्या तातडीने हटवण्याचे निर्देश. महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवणार, प्रताप सरनाईक यांची माहिती. सरकारच्या धोरणाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आलं पाणी. जेएनपीएतील कांदा निर्यात घसरली. 20% निर्यात शुल्काचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका. सरकारचा लाडक्या बहिणींचा पुळका खोटा. भाजप महिला नेत्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 6 महिने छळवणी केल्याचीही बतावणी. मोठा आरोप.
हिंदीने 25 भाषांना संपवले, स्टॅलिन यांचा पुन्हा हल्ला. भाषा युद्ध चिघळणार, आम्ही दाक्षिणात्य, आमचीच भाषा वापरणार, स्टॅलिन. 13हून अधिक पोलीस पथके मोहिमेवरती. शेतीवाडीत फिरली, उसावर ड्रोन उडवले. रात्री मध्यरात्री गाडेला अखेर पकडले. अर्ध्या तासाने पुन्हा तोडले तिच्या शरीराचे लचके. मदतीसाठी टाहो फोडला, पण तिची किंकाळी कोणाला ऐकूच गेली नाही. अखेर नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला. शिंदेंना मोठा धक्का देत थेट दिल्लीतून महाजन यांच्या नावावरती झालंय नाशिकमध्ये शिक्कामोर्तब. सांसद आदर्श ग्राम योजनेचा बोजवारा. 10 वर्षात केवळ 180 गावे बनली आदर्श. राज्यातील एकाच गावचे काम 91%. कांदा निर्यातीत 20 टक्क्यांनी घट. गेल्या वर्षीच्या तुलनेत 696 कोटींची तूट. शेतकऱ्यांना जबरदस्त फटका. सरकार नुसत्या झोपा काढतंय का, सरकारला शेतकऱ्यांचा सवाल. काश्मीर प्रश्नी भाष्य करण्याची पाकिस्तानची लायकी नाही. संयुक्त राष्ट्रसंघाच्या परिषदेमध्ये भारताने अखेर पाकिस्तानला तिथेच फटकारले. अभिमानाने सांगा मी मराठी, उद्धव ठाकरेंची जबरदस्त टोलेबाजी. मी मराठी भाषेची सक्ती केली होती. उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री कालावधी खूप रोमहर्षक, लोकांची मते. शेतीच्या वादातून जन्मदात्या आईलाच संपवलं. पोटचा गोळाच बनला कर्दनकाळ. मृतदेह छतावरून फेकला. अहमदपूर येथील दुर्दैवी घटना. भाजपने बोगस मतदारांच्या जोरावरती दिल्ली, मुंबई जिंकली असं अनिश्चितकालीन आंदोलनाचा दिला इशारा. ममता बॅनर्जीचा थेट भाजपला इशारा. मराठी येत नाही म्हणणाऱ्यांच्या कानाखाली मराठीचा आवाज निघू दे. मराठी भाषा दिनानिमित्त उद्धव ठाकरे यांनी बजावले. गंगेत डुबक्या मारून पाप धुतले जाणार नाहीत, शिंदेंना टोला. कामाच्या ठिकाणी झोप लागली तर तो गुन्हा नाही, कर्मचाऱ्यांवरती कामाचा भार. सर्वोच्च न्यायालयाचा सर्वात मोठा निर्णय, आता काय होणार याकडे लक्ष.
शिवसेना उद्धव ठाकरेंच्या नेत्याची आज मातोश्रीवरती तब्बल 2 तास बैठक झाली. या बैठकीच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा निर्णय घेत यावरती शिक्कामोर्तब केल्याची बातमी आहे. विधानसभेचा विरोधी पक्षनेता कोण यासाठी ही मिटिंग लावली गेली होती. यावेळी आदित्य ठाकरे, सुनील प्रभूसह भास्करराव जाधव यांची नावं खूप चर्चेमध्ये होती. मुंबईतून आदित्य ठाकरे यांच्या नावाला खूप पसंती होती, तर एकूणच शिवसेनेतून भास्करराव जाधव यांना विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी मागणी होती. परंतु यावरती सध्या भास्करराव जाधव यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये देखील आनंदाचा उत्साह संचारला आहे. त्यामुळे शिवसेनेचे आणि एकूणच या वर्षीचे विरोधी पक्षनेतेपद शिवसेना उद्धव ठाकरेंकडे, भास्करराव जाधव ते राबवतील अशी शक्यता सध्या उद्या निर्माण झाली आहे. उद्याच नावावरती शिक्कामोर्तब होऊन ते नाव सर्वांना माहीत पडेल. याचवेळी उद्धव ठाकरे शिवसेना मात्र महाराष्ट्रात पुन्हा संचारेल असं वक्तव्य केले जात आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.